एका वाचनालयात सहाशे पुस्तके आहेत, त्यापैकी एकशे वीस पुस्तके मराठी भाषेतील आहेत, तर इतर भाषेतील पुस्तकांची टक्केवारी किती? बघा, वाचनालयामध्ये सहाशे एकूण पुस्तकं आहेत, त्यापैकी एकशे वीस पुस्तके ही मराठी भाषेतील आहेत. सहाशे मधून एकशे वीस गेले, चारशे ऐंशी पुस्तके ही इतर भाषेतील आहेत. परंतु ह्या पुस्तकांची आपल्याला टक्केवारी काढायची, म्हणजे किती टक्के पुस्तके ही इतर भाषेतील आहेत हे आपल्याला काढायचं आहे. बघा, सहाशे पैकी चारशे ऐंशी तर शंभर पैकी किती? तिरकस गुणाकार करूया. शंभर गुणिले चारशे ऐंशी भागिले सहाशे. बघा, शंभर मधले दोन शून्य आणि सहाशे मधले दोन शून्य गेले. सहा एक सहा, सहा अठ्ठे अठ्ठेचाळीस, शून्याचा भाग बसला. ऐंशी टक्के पुस्तके ही इतर भाषेतील आहेत, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. पाचशे पन्नासच्या तीस टक्केच्या वीस टक्के म्हणजे किती? बघा, अगोदर मांडणी करून घेऊया आपण. जर मांडणी व्यवस्थित केली तरी आपल्याला गणित पटकन सुटते. पाचशे पन्नासच्या म्हणजे गुणुले तीस टक्के, टक्के म्हटले की भागिले शंभर करायचं, परत च्या गुणुले वीस टक्के, वीस भागिले शंभर, टक्केवारी म्हटले की भागिले शंभर. बघा, आता ह्या वीस मधला एक शून्य गेला, शंभर मधला एक शून्य गेला, दहा मधला एक शून्य गेला आणि तीस मधला एक शून्य गेला. परत ह्या शंभर मधला एक शून्य गेला आणि पाचशे पन्नास मधला एक शून्य गेला. बे एक बे, बे पंचे दहा, पाच एक पाच, पाच एक पाच, पाच एक पाच, खाली उरले अकरा गुणुले तीन, अकरा त्रिक तेहतीस. पाचशे पन्नासच्या तीस टक्केच्या वीस टक्के म्हणजे तेहतीस, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. सातशे पन्नास पैकी साठ म्हणजे किती टक्के? बघा, सातशे पन्नास पैकी साठ तर शंभर पैकी किती हे आपल्याला काढायचं आहे. टक्के म्हणजेच शंभर. तिरकस गुणाकार करूया. शंभर गुणिले साठ भागिले सातशे पन्नास. बघा, साठ मधला एक शून्य गेला, सातशे पन्नास मधला एक शून्य गेला. आता पंच्याहत्तर आणि शंभरला पंचवीसने भाग जातो. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, तीन एक तीन, तीन दोने सहा, खाली राहिले चार गुणुले दोन, चार दुने आठ.
आठ टक्के. सातशे पन्नास पैकी साठ म्हणजे आठ टक्के, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.